अकोल्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय संजूभाऊ धोत्रे यांच्या प्रयत्नानं अकोला महापालिकेमध्ये एक रणगाडा आणलेला आहे आणि त्या रणगाड्याच्या माध्यमातून सुशोभीकरण शहराचं होणार आहे. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्याचप्रमाणे या अकोला शहरामध्ये त्यांनी केलेली अनेक विकास कामे जी आहेत त्यामुळे अकोला शहराचा विकास झालेला आहे, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो.
अकोल्याकरिता अत्यंत आनंदाचा दिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकला साडेतीनशे वर्ष झाले आहे. आज सव्वीस जानेवारी आपल्या देशाचा गणतंत्र दिवस. या दिनी सुवर्णयोग अकोल्यामध्ये जो आपल्या भारताचे सैनिकांनी युद्धामध्ये वापरलेला रणगाडा आहे, ज्याला आपण वॉर टँक म्हणतो, असा वॉर टँक अकोल्यामध्ये आज आलेला आहे. अकोल्याकरिता ही खूप आनंदाची बातमी आहे. अकोल्याच्या विकासामध्ये आणि आपल्या देशामधील युवा युवतींना प्रेरणा, भविष्यामध्ये त्यांनी आपल्या आर्मीमध्ये सामील व्हावं याकरिता एक चांगली प्रेरणा त्याच्या माध्यमातून आपल्या अकोल्यामध्ये होणार आहे. या वॉर टँककरिता माननीय शन संजूभाऊ धोत्रे यांच्या वतीने मी माननीय राजनाथ सिंग व श्रीपाद नाईक डिफेन्स मिनिस्टर यांना आभार मानतो.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.